श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला 2024 साली जवळजवळ 375 वर्ष होतात, म्हणजे त्रिशतकोत्तर हा अमृत महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न होत असताना आपल्या अकोले संगमनेर तालुक्याच्या वतीनं श्री क्षेत्र बोटा या गावी हा अमृत महोत्सव सोहळा संपन्न होतोय. त्यानिमित्तानं भव्यदिव्य अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं देहू गावावरून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुकांचं आगमन या तीर्थक्षेत्री या सप्ताहामध्ये होत आहे. ते दिनांक 22 डिसेंबर 2024 दुपारी 4 वाजता हेलिकॉप्टरने देहू गावावरून पादुका निघतील. शिवनेरीवर पुष्पवृष्टी होईल. तुकाराम महाराजांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य यांच्या ओतूर या समाधीवर त्या ठिकाणी पुष्पवृष्टी होईल. आपल्या आळे या गावी असणाऱ्या रेडा समाधीवर पुष्पवृष्टी होईल आणि तदनंतर या ठिकाणी आई कळमजाई माता मंदिर मोरदरा, मळगंगा माता मंदिर म्हसवंडी, श्री रोकडेश्वर तीर्थक्षेत्र आंबीदुमाला, श्रीराम मंदिर कुरकुटवाडी, भोजामाता मंदिर भोजदरी, रामदास बाबा मंदिर बेलापूर, तदनंतर त्या ठिकाणी खंडोबा देवस्थान वनकुटे, खंडोबा देवस्थान कोठे बुद्रुक, हनुमान कळमजाई माता मंदिर कोठे खुर्द, काळभैरवनाथ मंदिर माळेगाव पठार, पद्मादेवी मंदिर, श्रीकृष्ण मंदिर सारोळे पठार, म्हसोबा मंदिर वरुडी पठार, हनुमंत मंदिर जवळे बाळेश्वर, खंडोबा मंदिर सावरगाव घुले आणि आपल्या सगळ्यांचं या भागातलं परिसरातलं तीर्थक्षेत्र भगवान बाळेश्वराच्या मंदिरावर पुष्पवृष्टी होऊन त्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर पेमादेवी मंदिरावर त्या ठिकाणी पुष्पवृष्टी करेल आणि तदनंतर साकूरच्या बिरोबा महाराजांच्या मंदिरावर पुष्पवृष्टी होऊन नांदूरची पद्मादेवी, खंद्रेश्वर मंदिर, तदनंतर आपलं काळभैरवनाथ मंदिर डोळासणे, येठेवाडीचं विठ्ठल मंदिर, अकलापूर दत्त मंदिर, आभाळवाडी हनुमान श्रीकृष्ण मंदिर, त्याच्यानंतर केळेवाडी महालक्ष्मी मंदिर, माळवाडीचं श्रीकृष्ण भगवंताचं मंदिर, आळेखिंडीचं हनुमान मंदिर, तदनंतर शनेश्वर मंदिर आंबी खालसा, बोरबनचं संत सावता महाराज मंदिर आणि घारगावचं आपलं महादेव मंदिर, कुरकुंडीची बोलाई माता आणि कचेश्वर मंदिरावर पुष्पवृष्टी होऊन या पादुकांचं आगमन बोटा या ठिकाणी हेलिपॅडवर होईल. जवळजवळ आपण 36 अशा प्रकारच्या आपल्या धर्मक्षेत्रांवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करून तुकाराम महाराजांच्या पादुकांचं आगमन आपल्या या सप्ताहाच्या ठिकाणी होईल. भव्यदिव्य मिरवणुकीचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सप्ताह कमिटीमधील संगमनेर, अकोले, जुन्नर, पारनेर या तालुक्यातील सगळीच महाराज मंडळी अगदी गेली 2-3 महिन्यापासून रात्रंदिवस या ठिकाणी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतात. हा आपला धर्मसोहळा धार्मिक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि धर्माची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी म्हणून सगळे या पठार भागातील असतील, संगमनेर अकोले तालुक्यातील असतील, जवळजवळ 100-150 गावं एकोप्यानं एकत्रित आलेली आहे आणि प्रत्येकाच्या खऱ्या अर्थानं सौजन्यानं, प्रत्येकाच्या काही ना काही देणगी स्वरूपानं या ठिकाणी हा सोहळा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा सोहळा आपल्या या बोटानगरीमध्ये संपन्न होतोय. आपल्या बोटानगरीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय याचा खऱ्या अर्थानं सार्थ अभिमान आपल्या सगळ्या मंडळींना आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं सगळ्या महाराज मंडळींच्या आणि सगळ्या गावोगावच्या मंडळींच्या विनंतीनुसार या ठिकाणी आपण या हेलिकॉप्टरद्वारे पादुका आपल्या संपूर्ण पठार भागावर 40 गावावर त्या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्याचा संकल्प केलेला आहे, जेणेकरून आपल्या धार्मिक उन्नतीला त्या ठिकाणी चालना मिळावी आणि बोटा गावामध्ये खऱ्या अर्थानं एक धर्माचं जे काही अधिष्ठान आपण या तुकाराम महाराजांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेलं आहे, त्या अधिष्ठानाला खरोखर अशा प्रकारचं चैतन्य यावं म्हणून हा संकल्प तुकाराम महाराजांच्या चरणी या ठिकाणी हा संकल्प आपण सोडत आहोत आणि तो महाराजांच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं, माऊली तुकोबांच्या कृपेनं त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे. धन्यवाद.
सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. समस्त मुळाखोरे, त्याचप्रमाणे संगमनेर अकोले तालुक्याचा पठार भाग अशा 95 गावांच्या संयुक्त सहकार्याने आणि संगमनेर अकोले तालुक्यातील वारकरी सांप्रदायिक महाराज मंडळींच्या योगदानाच्या माध्यमातून यावर्षी जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवर, जिल्हा स्तरावर सुंदर अशा स्वरूपाचे उत्सव सुरू आहेत.
त्याच उत्सवाचा एक भाग म्हणून संगमनेर अकोले तालुक्याच्या पठार भागामध्ये श्री क्षेत्र बोटा या ठिकाणी पुणे नाशिक हायवेच्या लगत एक 10-15 एकर जागेच्या क्षेत्रावरती जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव या ठिकाणी भव्य प्रमाणात संपन्न होतोय. या कार्यक्रमाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या प्रासादिक पादुका तुकोबारायांच्या शिळा मंदिरामध्ये अभिषिक्त होऊन देहू या ठिकाणावरून पूर्ण पठार भागाची पंचक्रोशी जी आहे तिची प्रदक्षिणा आणि पुष्पवृष्टी 22 तारखेला या ठिकाणी होईल. आणि सोमवार दिनांक 23/12/2024 पासून ते 30/12/2024 पर्यंत भव्य प्रमाणामध्ये जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या अभंगवाणीचं गाथेचं पारायण संगीत स्वरूपामध्ये टाळ मृदंगाच्या गजरात भव्य प्रमाणामध्ये संपन्न होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन हे दोन्ही तालुक्यातील म्हणजे संगमनेर अकोले तालुक्यातील सर्व आमची कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक सर्व महाराज मंडळी पुढे येऊन हे नियोजन करत आहेत. बोटा ग्रामस्थ, बोटा पंचक्रोशी या संपूर्ण कार्यक्रमाचं यजमानत्व या मंडळींकडे आहे. चांगल्या पद्धतीनं सुंदर नियोजन चालू आहे. कीर्तनाचा मुख्य मंडप 255 बाय 90 अशा आकारमानाचा हा मंडप असून या संपूर्ण कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या दिग्गज संत परंपरेमध्ये सेवाभावी वृत्तीनं संप्रदाय निष्ठ असलेले जे महापुरुष आहेत त्या महात्म्यांची कीर्तनं या ठिकाणी प्रवचनं कीर्तनं आयोजित केलेली आहेत. आणि या संपूर्ण सातही दिवसामध्ये अगदी हा बोटा परिसर पंढरी स्वरूप या ठिकाणी होतो आहे. प्रत्येक जण या कार्यामध्ये हिरिरीने भाग घेतोय. अनेक दानशूर दाते पुढे येऊन चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतात. रोज संध्याकाळी कीर्तनाची वेळ 6:30 ते 8:30 ही आहे आणि कीर्तनानंतर येणाऱ्या समस्त भाविकांसाठी रोज 15-15 गावांच्या भाकरी आमटीच्या प्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये रोज आमटी या ठिकाणी तयार केली जाईल आणि गावोगावची लोक रोज त्या ठिकाणी भाकरी चा प्रसाद आणून या ठिकाणी त्याचं वितरण करण्यात येईल. एक सुंदर अशा स्वरूपाचं आखीव रेखीव नियोजन या निमित्ताने आपण करतोय. तुकोबारायच्या अभंगाचं अर्थात वेदवाणीचं पारायण आपल्या परिसरामध्ये प्रथमतः या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या समग्र कार्यक्रमाची परिसांगता महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये 350 वर्षाची परंपरा ज्या परिवारानं खऱ्या अर्थाने जतन केली त्या महाराष्ट्रातील देगलूरकरांचा परिवार 350 वर्षाची दिव्य परंपरा त्या घराण्याला आहे. अशा परंपरेतील दिव्य सत्पुरुष परमवंदनीय परमपूजनीय गुरुवर्य श्री गुरु चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची परिसमाप्ती होईल. आणि बोटा, कुरकुटवाडी, केळेवाडी, माळेवाडी, तळपेवाडी, आळेखिंड या परिसरातील माता भगिनी आणि भाविकांच्या दानशूरांच्या वतीनं या कार्यक्रमामध्ये पुरणपोळीच्या प्रसादाचं भव्य आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. तरी या समग्र कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील दोन्ही तिन्ही तालुक्यातील सर्व भक्त भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा, गाथा पारायणाचा आनंद सुद्धा या ठिकाणी लुटावा अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. परिसरातील गावांना एक आवाहन आहे की आपल्या घरातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती का होईना या निमित्ताने गाथा पारायणासाठी बसवावी अशी प्रेमाची, आग्रहाची, कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. रामकृष्ण हरी. जय ज्ञानोबाराय, जय तुकोबाराय.
तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळा या ठिकाणी सुरू होणार आहे. 22 तारखेला याच मैदानावरती हेलिपॅडने आळंदी या ठिकाणावरून देहू या गावावरून संत तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या हेलिकॉप्टरने या ठिकाणी येणार आहेत आणि त्या पादुकांच्या आगमनासाठी या ठिकाणी हेलिपॅडची या ठिकाणी तयारी चालू आहे. खरं तर हा जो सप्ताह आहे हा संगमनेर अकोले तालुक्यातील जे पठार भागातील जे गावं आहेत या सर्वांच्या गावां मिळून हा सर्वात मोठा सप्ताह या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी त्या सप्ताहाची तयारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि हा सप्ताह जवळपास 15 एकरमध्ये हा सप्ताह असणार आहे. त्याचा भव्य दिव्य मंडप असणार आहे, जेवणाची व्यवस्था असणार आहे, याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे आणि या ठिकाणी चांगले प्रकारची अशी दुकाने वगैरे या ठिकाणी, म्हणजे हा सप्ताह जो आहे हा चांगल्या प्रकारचा स्वरूपाचा सप्ताह या ठिकाणी संपन्न होणार आहे.